राज्यातील शासनाच्या ताब्यात असलेल्या मंदिरात ब्राह्मण पुजाऱ्यांची घुसखोरी थांबवण्याची मागणी कॉंग्रेसचे ब्राह्मण सेलचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय बडवे पैलवान यांनी केली. तसेच 22 जानेवारी रोजी मुंबईत झालेल्या ब्राह्मण समाजाच्या मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्यांनी ब्राह्मण पुजाऱ्यांचा विश्वासघात केल्याचा आरोप बडवेंनी केला आहे.
काल मुंबईला समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं धरणं आंदोलन पार पडलं. त्यामध्ये ब्राह्मण समाजाचे विविध प्रश्न शासन दरबारी मांडायचा प्रयत्न झाला. असे ब्राह्मण समाजाचे अधिवेशन गेले 10-15 वर्षे होत आहेत. त्या प्रत्येक अधिवेशनात आमच्या हक्काबद्दल शासन दरबारी मागणी करा म्हणून आम्ही समस्त ब्राह्मण आयोजकांच्या पुढे मागणी मांडली होती. त्याची पंढरपूरला पांडुरंग भवन येथे मुंबई धरणे आयोजकाचे ब्राह्मण समाजाचे समन्वयक मनोज कुलकर्णी देशपांडे येऊन आमच्याकडून निवेदन घेऊन आम्हाला सांगितलं, आम्ही तुमची मागणी शासन दरबारी मुख्यमंत्र्याच्या इथं मांडू, परंतु मुंबईला गेल्यानंतर आमचा प्रश्न मार्गी न लावता, आमची मागणी मान्य न शासनापुढे मागणी न ठेवता उलट पक्षी त्यांनी महाराष्ट्रातील सर्व जातीचे मंदिरामध्ये प्रत्येक पुरोहित एक नेमावा, त्याला 5,000 रुपये मानधन द्यावं अशी मागणी केल्यामुळं त्या मंदिरातील पुजाऱ्यांची अवस्था आमच्यासारखीच होईल. पंढरपूर, कोल्हापूर या पुजाऱ्यांची जशी अवस्था झाली तशीच इतर मंदिरातल्या पुजाऱ्यांची होईल. सर्व जातीचे, उदाहरणार्थ कोळी, लिंगायत, सिद्धेश्वर मंदिर, हिरेहाबू, त्याचप्रमाणे धनगर, तुळजापूरला मराठा समाज आहे, अशा मंदिरामध्ये ब्राह्मणाची नियुक्ती करा असं त्यांनी मागणी मान्य केलेली मांडली आहे. त्या मागणीला आमचा स्पष्ट विरोध आहे, कारण आमच्यासारखीच त्यांची गत होईल म्हणून आम्ही त्यांची मागणी धुडकावावी शासनानं अशी मागणी करत आहोत व आमची मागणी त्यांनी सातत्याने जाणीवपूर्वक राजकारणी वृत्ती मनात ठेवून आमची मागणी मान्य केली नाही म्हणून मी वैयक्तिक त्यांचा जिल्हा कॉंग्रेस ब्राह्मण सेलतर्फे निषेध करतो आणि इतर जातीच्या पुजाऱ्यावर शासनानं कुऱ्हाड मारू नये एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.